साधना प्रकाशन तांबोसे आयोजित नाट्यपुस्तक प्रकाशन सोहळा या कार्यक्रमाच्या प्रमुख प्रमुख अतिथी माझे मित्र माननीय श्री राजमोहन शेटये, तसेच प्रमुख वक्ते माझा क्लास मित्र प्राचार्य श्री विठोबा बगळी, तसेच नरेंद्र मधुकर नाईक जरी आज उपस्थित नसले तरी नियोजित पाहुणे, तसेच या नाटकाचे प्रमुख आणि लेखक हृदयनाथ तांबोसकर, निमंत्रित पाहुणे निवृत्ती शिरोडकर माझे मित्र पत्रकार, तसेच उमेश गोविंद तळवणेकर सामाजिक कार्यकर्ता, रुपेश मदन नारोजी नाट्यकर्मी, तसेच उमेश शंकर गाड माझे मित्र आणि कदम साहेब इथं बसले होते. तुम्ही सगळे फॅमिली, खरं म्हणजे हा कौटुंबिक सोहळा प्रकाशनाचा असा हा स्वरूप आहे. तसंच इथं पत्रकार मंडळी बसलेले आहेत, माझे मित्र गवंडी, महादेव गवंडी, प्रसाद गवंडी आणि सूर्यकांत चोडणकर आणि आपण सगळेजण. पुस्तकावर बोलण्यासाठी खरं म्हणजे पुस्तक आजच प्रकाशन झालं, त्यामुळे पुस्तकावर मी बोलणार नाही, पण नाटकावर बोलणार आहे. नाटक म्हटल्याच्या नंतर एक असतं की भरतमुनीचं नाव घेतल्याशिवाय नाटक म्हणून मांडता येत नाही. आणि भरतमुनीच्या दृष्टिकोनातून नाटक इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये लिहिलं गेलं, शास्त्र म्हणून लिहिलं गेलं. त्याच्यामध्ये सगळंच येतं, म्हणजे संगीत येतं, नाटक येतं आणि नृत्य येतं. आणि या सगळ्या सविस्तर याच्यावर भरतमुनीने, म्हणजे भरतमुनी हा एकटा दुकटा असा कोण लेखक नव्हता, खरं म्हणजे भरतमुनी म्हणून एक संप्रदाय होता. आणि तेव्हा भरतमुनी समाजाची लोक तेव्हा संपूर्ण समाजामध्ये नाटक करायची. काही जणांना राजाश्रय मिळत होता, काही जणांना असं समाजामध्ये जसे आमची नाटकं होत होती त्या पद्धतीनं नाटकं केली जात होती. आणि त्याच्यातून भारतामध्ये 5 मुख्य भरत मुनी म्हणून गणले गेले, ज्यांची 5 नावं सांगता येतात. आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे म्हणजे काश्मीरपर्यंत या सगळ्या भरतमुनींची नावं सांगितली जातात. आणि भरतमुनींच्या ह्या नाट्यशास्त्राच्या अनुसार नाटकाची दशरूपक म्हणून सांगितली जातात. कदाचित तुम्ही वाचलेले असेल दशरूपक, यमरूप, समावकार, त्यानंतर महानाट्य, नाट्य, नाटक, त्यानंतर असे म्हणजे 10 भाग आहेत नाटकात. रूपक म्हणतात, तर रूपक म्हणजे नाटक. आणि ह्या रूपकांची नाटकं रूपक वेगवेगळ्या पद्धतीनं काय केली गेली, त्यांचे वेगवेगळे व्याख्या सांगितलेली आहे. आणि मग त्याच्यामध्ये महानाट्य म्हणजे काय, जसं रामायण महाभारत ही महानाट्यामध्ये गणली जातात. त्यानंतर पुढे आल्याच्या नंतर एका दिव्य पुरुषावर लिहिलेलं नाटक म्हणजे समअवकार असं असू शकतं. उत्कृष्टिका म्हणून असं एक नाव आहे जे घेताही येत नाही, तो एक प्रकार आहे. असं म्हणजे ह्या सगळ्या नाटकांच्या ह्याच्यामध्ये ह्या नाटकाचा प्रकार जर कोणता असेल तर एखाद्या दिव्य पुरुषाच्या, योगी पुरुषाच्या कॅरेक्टरवर लिहिलं गेलेलं नाटक असं म्हणून ह्याला म्हणता येतं. आणि म्हणून संगीत शिवभक्त भृंगी हे जे नाटक आहे, ज्यामध्ये भृंगी हा जो कॅरेक्टर आहे, हा कॅरेक्टर कदाचित तुम्ही महाभारतामध्ये बघितलेला असेल. महाभारतामध्ये कर्ण जेव्हा परशुराम आपला पाचवा अवतार कोण आपला परशुरामाकडे जेव्हा धनुर्विद्या शिकायला जातो तेव्हा शिकायला जात असताना परशुरामाला डाऊट येतो, हा क्षात्र धर्माचा आहे की नाही, का की माझ्याकडे खोटं बोलून काहीतरी सांगतो आहे का. परशुराम त्याला शिकवतो. शिकवल्याच्या नंतर शेवटी परीक्षा म्हणून घेत असताना परशुराम म्हणतो की मला झोप येते आहे, मी गुरु आहे तुझा, त्यामुळे तुझी मांडी मला दे, मी तुझ्या मांडीवर बसणार, झोपणार, मला जराही हलवता कामा नये, जर हलवलास तर तुम्हाला माहित आहे परशुरामाचा कोप काय असतो. त्यामुळे कर्ण हा भक्त त्याचा शिष्य, त्यामुळे तो काय करणार आहे. आणि हा कदाचित हाच तो भृंगी आहे का, मी वाचलेलं नाही पण मला संशय आहे की हा जो भृंगी आहे हा भृंगी कर्णाच्या मांडीमध्ये शिरतो आणि होल घालायला सुरुवात करतो. आणि तो असा आत जातो, असा आत जातो की त्याची मांडीतून रक्तस्राव सुरुवात होतो आणि संपूर्ण जमिनीवर रक्त वाहत जातं. आणि कर्ण एवढा शिष्य अगदी त्याची उपासना करतो आणि परशुरामाला जराही इजा होऊ नये याची दक्षता घेतो आणि मांडी जशाच्या तशी ठेवतो. आणि जशाच्या तशी ठेवल्याच्या नंतर त्याचे काही कालांतराने परशुरामाला जाग येतो आणि बघतो तर कर्णाच्या मांडीतून रक्त वाहत आहे. आणि रक्त वाहत असताना ती जे रक्त वाहत होतं त्या रक्ताचे हे बघून, ओहळ बघून परशुराम त्याला म्हणतो, अरे हे काय काय आहे? तर तो म्हणतो की नाही, तुम्ही मला म्हणजे जरा सुद्धा जाग येऊ नये, तुमची शांतता भंग होऊ नये, तुमची झोप भंग होऊ नये म्हणून तुम्ही दिलेला जो तुम्ही आदेश होता तो मी पाळत आहे. आणि मग एवढं सगळं दुखत असताना, एवढं सगळं रक्त बाहेर जात असताना, आणि कदाचित मी उठलो नसतो आणि जर समजा तुझा अंत झाला असता, तू मेला असतास तर वगैरे वगैरे त्याला तो प्रश्न करतो. आणि मग शेवटी त्याला विचारतो, तू खराच क्षत्रिय धर्म आहे का, तू क्षत्रिय धर्मातला आहे का? कारण क्षत्रिय धर्मी जो असतो तो अशा पद्धतीनं गप्प राहत नाही, तो काही ना काहीतरी उपाय सुचत असतो. अर्थात ही गोष्ट जिथं येते ती कर्णाच्या सूतपुत्र म्हणून या नात्याने तिथं सांगितलेली गेलेली आहे आणि त्याचा तो जो सूतपुत्र आहे हे सिद्ध करण्यासाठी म्हणूनही परशुरामाची ही कथा याच्यामध्ये येते. तर महत्वाचा मुद्दा असा आहे की भृंग हा ह्या नाटकामध्ये जो आलेला आहे आणि शंकर आलेला आहे, यांची जी कथा जसे आपले आमचे प्राचार्य यांनी सुंदररित्या नाटकाचं रूपांतरण करून सांगितलेलं आहे तिथं. आणि मला एवढंच सांगायचं आहे की दशरूपकातलं हे मी वाचणार नाटक, वाचल्याच्या नंतर मी हे सांगेन. हे सगळं झाल्याच्या नंतर मला इथं नाटक तुम्हाला कथा ऐकल्याच्या नंतर पाहावंसं वाटतं. आता 2-3 कडे नाटकाचे प्रयोग होणार आहेत, लोकांनी हातात घेतलेले आहेत, त्याच्यामुळे तुमची उत्सुकता वाढलेली आहे. पण पुढे प्रश्न जाऊन मी असं म्हणेन की नाटक हे कथा सांगितली तर केवळ ती कथा भाषण म्हणून ऐकता ऐकता येतं, पण प्रत्यक्ष नाटक जेव्हा कॅरेक्टर रंगवला जातो, त्याच्यावर प्रकाश टाकला जातो, त्याचा ध्वनी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्याच्यामध्ये कला एक वेगळं टेक्निक टाकलं जातं, तेव्हा मात्र नाटक बघत बघत असताना वेगळा काय येतो, वेगळा चव येतो, वेगळं रसिकता त्याच्यामध्ये दिसून येते. आणि म्हणून हे नाटक जेव्हा सादर केलं जाईल तेव्हा त्याच्यातले जे चमत्कार म्हणा किंवा त्याच्यातलं जो भृंगाचा जो म्हणजे अधपतन याचं त्या एकाच म्हणजे मी एकालाच मी भक्त माझा गुरु म्हणून मानेन आणि पार्वतीला मी मानणार नाही वगैरे, त्याचा जो भ्रम होतो याचा म्हणजे भृंग ऋषीचा भृंगाचा, तो ह्याच्यामध्ये चित्रित केलेला आहे. आणि ही किमया हे जे सगळे चमत्कार किंवा हा जो नाटकाचा खरा रसस्वाद जो आहे की नाही, तो रसस्वाद तेव्हाच बघता येईल जेव्हा प्रत्यक्ष नाटक रंगाने, प्रकाशाने, इतर ध्वनीने आणि इतर कलाकृतीने जे बघितलं, सादर केलं जाईल तेव्हा त्याचं खरं म्हणजे जसं इथं आपल्या राजमोहन सेठी यांना म्हटलं की साखर भात माझ्यासाठी ठेवली, ती साखर भात मात्र प्रत्यक्ष नाटक बघितल्याच्या नंतर सगळ्यांना चव घेता येईल असं मला वाटतं. आणि म्हणून नाटकाच्या तांत्रिक घटकांकडे जेव्हा बघत असताना मी असं म्हणेन की हृदयनाथ तांबुसकर हे स्वतः एक चित्रकार आहे आणि चित्रकार जेव्हा दिग्दर्शन करतो आणि नाटक लिहितो तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर जो प्रसंग त्याला दिसलेला आहे तो प्रसंग त्याने इथं लिहिलेला आहे. आणि त्यामुळे कदाचित मला ते समजणार नाही, इथं बसलेले सगळ्या लोकांना ते लक्षात येणार नाही, पण चित्रकार नेमकं काय टिपतो की मला त्या याच्यामध्ये कोणकोणते कलर भरायचे आहेत, तिथं काय काय घडणार आहे, हे सगळं लेखकाला माहीत आहे. लेखकाला माहीत याच्यासाठी आहे, सगळ्याच लेखकांना माहीत असतं असं नाही, कारण काही लेखक दिग्दर्शकांना आणि इतर तांत्रिक घटकांना, तांत्रिक कलाकारांना बाजू सोडून दिलेली असते, पण इथं संपूर्ण नाटक अगदी चित्रित केलेलं आहे, अगदी व्यवस्थित रंगवलेलं आहे, कारण तो एक चित्रकार आहे आणि त्यामुळे त्याच्या डोळ्यासमोर हे सगळं चित्र नाटक हे असणारच आणि त्यामुळे ते चांगलं दिसणार आणि चांगलं होणार याची काय शाश्वती नक्कीच आहे आणि ते यशस्वी सुद्धा होईल याची मला ग्वाही आहे, याचा मला अभिमान आहे. अभिमान यासाठी सांगतो की हृदयनाथ तांबोसकर माझ्या गावचे आहेत आणि माझ्या गावातून जर समजा असे नाटककार घडत असतील तर खूपच म्हणजे आम्हाला अभिमान, संपूर्ण गावाचा अभिमान आहे. आणि नाटक लिहित असताना जसं इकडे आपले जे प्रास्ताविकात ज्याने लिहिलेलं आहे की नाटकाकडे बघताना एक वेगवेगळे विषय घ्यावे आणि लिहावे. सामाजिक स्तरावर काही घटक आहेत, जे कंटेन आहेत, हे कंटेन एवढे भरपूर आहेत की ते कंटेन जर एकत्र केले तर वेगवेगळ्या पद्धतीचं नाटक होऊ शकतं. नाटक आजच्या वेगवेगळ्या परिस्थितीवर लिहिता येतं, वेगवेगळ्या एका एका कॅरेक्टरवर लिहिता येतं. नाटक जरी समजा 43 पानी 45 पानी जरी असलं तरी ते छोटं नाही. आजच्या प्रेक्षकांची, आजच्या रसिकांची ती गरज होऊन झालेली आहे, कारण नाटक केवळ 1 किंवा 1.5 तास याच्यापेक्षा नाटक आता चालत नाही, प्रेक्षक थांबत नाही. त्यामुळे लेखकांनी ह्याची समय सूचकता व्यवस्थित पकडलेली आहे की आजच्या प्रेक्षकांना काय आवश्यक आहे आणि त्यांचं पेशन्स किती आहे आणि ते पेशन्स व्यवस्थित त्याने इथं आपल्या ह्या नाटकामध्ये थोडक्यात लिहून जे व्यवस्थित जास्तीत जास्त देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो अतिशय अफलातून आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या घडीला या नाटकाचं स्वागत संपूर्ण गोव्यातून व्यवस्थित होईल याची मला शाश्वती आहे, याचा मला मी नक्कीच सांगेन की हे सगळीकडे नाटक व्यवस्थित गेलं जाईल. तर मी जास्त बोलत नाही, साखर भाता पुरतं एवढं पुरं आहे, कारण वेळही झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी आपलं तोंड गोड करावं आणि मी हृदयनाथ तांबोसकर यांना शुभेच्छा देतो. त्यांचं हे नाटक सगळीकडे जावं, त्याचाही परिचय चांगला व्हावा, ते नाटककार म्हणून पुढे यावेत अशी मी अपेक्षा करतो. आणि मला त्यांनी इथं बोलावलं, खरं म्हणजे माझी तब्येत बिघडलेली आहे, मला उठताना सुद्धा मला वाटत होतं की मी बसून बोलावं, पण ते बसून बोलण्यात एवढे पोच नाही येत, कारण उठल्याच्या नंतरच जरा चांगलं बोलता येतं असं माझा अनुभव आहे. त्यामुळे माझं ऑपरेशन झालेलं आहे पायचं, मी यायचं म्हणजे आजचा प्रोग्राम मी विसरलो होतो, खरंच सांगतो मी प्रोग्राम विसरलो होतो आणि मी बाहेर जाऊन म्हापशाला साधे कपडे घालून बसलो होतो. एवढ्यात फोन आला की तुम्ही येत नाही का? अरे यार म्हटलं काय आता हृदय तांबोसकर आणि सगळे मित्रांना बोलावलेलं आहे, इथं माझा मित्र आहे, गार्ड आहे, सगळी आहे, सगळी बसणार आहेत, यांच्यामध्ये माझी फजिती. मला माझ्या मित्राने म्हटलं काय तू हल्ली मिनिस्टर झाला की काय, तर तसं काही नाही आहे खरं म्हणजे, एवढं अजिबात नाही. पण जरा अजून एक अर्धा तास मला जर हे असतं तर मी व्यवस्थित वेळेत पोहोचलो असतो. पण कार्यक्रम फार सुंदर सुंदर झाला. या पुस्तकाला शुभेच्छा. सगळ्या कुटुंबांनी तुम्ही त्याला सहकार्य केल्याबद्दल तुमचंही धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.